आता श्रावण सोमवार म्हणलं तर आपलं प्रसिद्ध मंदिर कोणतं का असा ना, तिथं आपण पाया पडायला जातच असतो. तर आमच्या इथे दोन आहेत, एक कपिलधारचं आणि एक रामलिंगचं. तर मी रामलिंगच्या मंदिरामध्ये पाया पडायला गेलो होतो आणि त्यातली त्यात आज श्रावण सोमवार होता. असली भयान गर्दी ना, तिथं माणसाला चालायला बी येत नव्हतं. ते जत्रा पण होती. म्हणलं नका आता असलं ऊन आहे तर तिथं कशामध्ये कशाला बसायचं, म्हणून आपलं काहीच नाही केलं. मग तिथे टीका लावणार होता म्हणून मस्तपैकी आपलं पहिले न्यामाटी ओढली, त्याच्यामध्ये कुंकू लावलं. हे लावल्याशिवाय ना मंदिरामध्ये आल्यावर पाया पडलेलं असं वाटतच नाही की आपण पाया पडून, लय भारी वाटतं ती. आणि काय म्हणलं माहिती का, आता पायऱ्यावर लयच गर्दी, भयान गर्दी होती. त्याला जायचं मला ते तास 2 तास कसे पण गेले असते. म्हणून आपल्या डोंगरा डोंगराने खाली जाऊत म्हणलं, कारण पाया पडलेलं बी होईन आणि मस्तपैकी आपल्याला मजा पण येणार. म्हणून मी आपलं मस्तपैकी डोंगरा डोंगराने जायला निघालो. आणि तिथं असलं भारी वाटत होतं भाई, इतकं सुंदर निसर्गरम्य वातावरण. पाऊस जर पडला असता ना भाई, लय भारी वाटलं असतं, लय भारी वाटलं असतं पाऊस जर पडला असता तर. पण इथले धबधबे बघून हे बघून लय मजा आली. म्हणलं मी निर्णय जे घेतलाय ते मस्त घेतलाय. म्हणलं आपण डोंगर डोंगराने खाली जायचं. म्हणजे असं वाटतंय मी कुठेतरी असं डोंगरामध्ये आलो, कुठं हिंडतो, असं धबधबे आणि ती बघून लय मजा येत होती. आणि हे पाणी डायरेक्ट ते खाली जाऊन पडायचं, जिथं आपण धबधब्यामध्ये खाली उभारतात का, तिथं जाऊन खाली डायरेक्ट पाणी पडायचं. ती लय मजा आली बाई, खतरनाक. तिथून मग आपलं मस्तपैकी आलो. म्हणलं आता एक फोटो तर काढणं होणारच आहे, म्हणून मस्तपैकी एक फोटो पण काढला. आपले मित्र पण आले होते, पण त्यांना काय काढायचा नाद नव्हता, म्हणून आपले मी मस्तपैकी माझा फोटो काढला. आणि गर्दी लय होती. म्हणलं आता वारकरी पण ते आले होते. म्हणलं आता गर्दी लय आहे, आता पाया पडणं बी लय मुश्किल आहे. म्हणून आपलं मस्तपैकी गेलो तिथं गाभाऱ्यामध्ये जाऊन तिथं दर्शन घेतलं. आता दर्शन घेतलं ना, असं मस्त वाटलं ना. मी रामलिंगचं दर्शन घेतलं. आता आपण कपिलधारला पण जाणार, तिथला बी तुम्हाला व्हिडिओ काढून मी नक्की दाखवणार. वापस आता निघालो मस्त. आता मला डोंगर डोंगर निघा, आता लय थकले सगळे, म्हणून मस्तपैकी आता पायऱ्याने जात म्हणलं वर. आणि तिथे जात होतो तर मग मस्तपैकी तिथं आम्हाला माकड पण दिसलं. ते माणसाला बघून काढायला लागलं की येड्या वेळी उभं हे झाड हलवायला लागलं. म्हणलं ए बाबा येचिन बिचिन अंगावर, म्हणून आपलं पटकन तिथून निसटून आलो. ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट. टाटा.